धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचे हे स्मारक केवळ एक दगडी वास्तू नसून भविष्यातील पिढ्यांसाठी संघर्ष, निष्ठा आणि शौर्याचा अमूल्य वारसा ठरेल. आमदार श्री महेंद्र थोरवे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास साक्षी ठेवत कर्जतमध्ये उभारलेल्या धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा सुशोभीकरण व लोकार्पण सोहळा शिवजयंतीच्या निमित्ताने कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते व हबप्प मारुती महाराज राणे यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे बोलताना धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या उभारणीसाठी शिवतेज मित्र मंडळाच्या युवकांनी घेतलेल्या पुढाकाराचे आणि त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच आज हे स्मारक प्रत्यक्षात उभे राहू शकले. हे स्मारक संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी लोकार्पण होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. धर्मवीर श्री संभाजी महाराजांचे बलिदान आणि त्यांची धर्मनिष्ठा याचा उल्लेख करत त्यांच्या कर्तृत्वामुळेच आज आपल्या अंगणात तुलसी वृंदावन आहे, असे ते म्हणाले. युवकांनी आपल्या जीवनाची सुरुवात शिवचरित्र वाचनाने करावी, असा संदेश देत आमदार थोरवे यांनी कर्जतच्या विकासासंबंधी महत्त्वाच्या घोषणाही केल्या. 57 कोटी रुपयांच्या पाणी योजनेला मंजुरी मिळाल्याची माहिती देत लवकरच संपूर्ण कर्जत शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमप्रसंगी माजी उपसभापती मनोहर थोरवे, उद्योजक बालू तवले, संजय कडू, सदाशिव बैलमारे, माजी नगरसेवक संकेत भासे, वसंत मोदले, मारुती बैलमारे, रमाकांत जाधव, नगर परिषद अभियंता मनीष गायकवाड, रामदास बैलमारे, ज्ञानेश्वर कर्णुक, महादेव भुईकोट, ज्ञानेश्वर भालिवडे, अरुण थोरवे, भगवान शिंदे, कृष्णा शिंदे, प्रदीप वायकर, हेमंत ठाणगे, अभिषेक सुर्वे, संदीप कर्णुक, किशोर कदम, वैभव सुरावकर, बाळू निगुडसे, सागर तवले, दिनेश कडू, शिवाजी श्रीखंडे तसेच शिवतेज मित्र मंडळाचे सदस्य व शेकडो शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, क्रीडापटू आणि नागरिक उपस्थित होते.